नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक एक, बारा ज्योतिर्लिंगे आणि त्यांच्या उपलिंगांचे महात्म्य. इथे दोन श्लोक दिलेले आहेत, त्यांचे अर्थ जाणून घेऊ. जे निर्विकार असूनही आपल्या मायेने विराट विश्वाचा आकार धारण करतात, स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होणे हे ज्यांच्या कृपा कटाक्षाचे वैभव आहे असे सांगण्यात येते, ज्यांना योगीजन आपल्या हृदयात नेहमी अद्वितीय आत्मज्ञानानंद स्वरूपातच पाहतात आणि ज्यांचे अर्धे शरीर शैल राजकुमारी पार्वतीने सुशोभित आहे, त्या तेजोमय भगवान शंकरांना मी निरंतर नमस्कार करतो. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, ज्यांचे कृपापूर्ण नेत्र फार सुंदर आहेत, स्मितहास्यामुळे ज्यांचे मुखकमल अतिशय मनोहर दिसते, जे चंद्रकले समान उज्ज्वल आहेत, जे आदिभौतिक, आदिदैविक आणि आध्यात्मिक या त्रिविध तापांना शांत करतात, ज्यांचे स्वरूप स्फुरायमान, परमसुखदायक आणि सच्चिदानंदमय आहे, जे गिरिराज नंदिनी पार्वतीच्या भुजांनी आलिंगित अस आहेत, ते भगवान शंकर आमचे मंगल करोत. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही थोर शिवभक्त आहात. शिवप्रभूंच्या पवित्र कथा सांगून लोकहित करणारे आहात. त्यांचे अमृतमय महात्म्य कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. म्हणून आम्ही तुम्हाला पृथ्वीवर व अन्यत्र जेवढी प्रसिद्ध आणि श्रेष्ठ लिंगे आहेत त्यांची माहिती सांगा अशी विनंती करतो. सूत म्हणाले, मुनींनो, तुम्ही फार चांगली माहिती विचारली आहे. तुमची जिज्ञासा पाहून या संदर्भात मला जे काही ज्ञात आहे ते मी थोडक्यात सांगणार आहे. या विश्वातील शिवलिंगांची कोणी गणनाच करू शकत नाही. ही भूमी, सर्व तीर्थे आणि हे जग लिंगमयच आहे. तसेच जे काही पाहिले जाते आणि ज्याचे वर्णन किंवा स्मरण केले जाते ते सर्व शिवस्वरूपच आहे. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ आदी ठिकाणी ज्योतिर्लिंगे आहेत, कारण देव, मानव आणि असुर या सर्वांकडून शिवजींची पूजा व सेवा आराधना केली जाते. भगवान शंकर अतिशय कृपाळू आणि दयाळू आहेत. जगाच्या हितासाठी आणि भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी ते तीर्थाच्या ठिकाणी व अन्य स्थानी लिंगरूपाने प्रकट झालेले आहेत.
प्राचीन काळापासून जेथे जेथे भक्तांनी शिवजींचे स्मरण केले आहे, त्यांना प्रेमभक्तीने व आर्ततेने हाक मारलेली आहे, तेथे तेथे अवतार घेऊन त्यांनी भक्तांचे कार्य केलेले आहे. तसेच लोकांवर उपकार करण्यासाठी त्या त्या ठिकाणी लिंग रूपाने स्थित झालेले आहेत. त्या लिंगाची आराधना करून आजपर्यंत अनेकांनी सिद्धी प्राप्त करून घेतल्या आहेत आणि पुढेही प्राप्त करून घेतील. हे ब्राह्मणांनो, त्यातील काही महत्त्वाच्या ज्योतिर्लिंगांची माहिती तुम्हाला सांगणार आहे. ती लक्षपूर्वक श्रवण केल्याने मनुष्याचे पाप नाहीसे होते. सौराष्ट्रात सोमनाथ, श्रीशैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन, उज्जैनीत महाकाल, ओंकार तीर्थात परमेश्वर, हिमालयात केदारेश्वर, डाकिनीवनात भीमाशंकर, वाराणसीत विश्वेश्वर, गौतमीच्या म्हणजे गोदावरीच्या तीरावर त्र्यंबकेश्वर, चिताभूमीत वैद्यनाथ, दारुकावनात नागेश्वर, सेतुबंधापाशी रामेश्वर आणि शिवालय सरोवरात घृष्णेश्वर अशी बारा ज्योतिर्लिंगे आहेत. जो मनुष्य नित्य प्रातःकाळी या बारा नामांचा पाठ करतो त्याचे सर्व पाप नाहीसे होते, त्याला सर्व सिद्धी मिळतात. मनुष्याने कोणतीही इष्ट इच्छा मनात ठेवून त्याचा नित्य पाठ केला तर ती इच्छा इहलोकी व परलोकीही पूर्ण होते. जो मनुष्य निष्काम भावाने आणि शुद्ध अंतःकरणाने या नामांचा पाठ करतो त्याला कधीही गर्भवास सोसावा लागत नाही. या बारा ज्योतिर्लिंगांच्या पूजनाने लोकांच्या दुःखांचा नाश होतो, त्यांना या लोकी व परलोकी मोक्ष प्राप्त होतो. या ज्योतिर्लिंगांचा नैवेद्य प्रयत्नपूर्वक मिळवावा आणि ग्रहण करावा. त्याच्या प्रभावाने मनुष्याचे सर्व पाप तात्काळ भस्मसात होते. त्यांच्या दर्शनाने, पूजनाने व आराधनेने जे विशेष फल प्राप्त होते त्याबद्दल ब्रह्माजीही सांगू शकत नाही, तेथे इतरांची काय कथा. जो मनुष्य सहा महिने नित्यनेमाने एका ज्योतिर्लिंगाची पूजा आराधना करतो त्याला जन्म घेतल्याबद्दल कधीही दुःख वाटत नाही. निकृष्ट योनीत जन्मलेल्या कोणीही ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतले तर तो पुढील जन्मात शुद्ध आणि श्रेष्ठ कर्माचरण करून अविनाशी मोक्षपद प्राप्त करून घेतो. यवन, अंत्यज किंवा नपुंसक अशा कोणीही ज्योतिर्लिंगांचे पूजन केले तर दुसऱ्या जन्मात तो ब्राह्मण होतो आणि शिवकृपेने मुक्त होतो. म्हणून शिवलिंगांचे, ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेणे केव्हाही योग्यच होय. हे मुनीश्वरांनो, मी तुम्हाला ज्योतिर्लिंगांचे दर्शन व पूजनाचे फल सांगितले. आता त्यांच्या उपलिंगांची माहिती सांगतो. पृथ्वी आणि सागर यांच्या संगमावर सोमेश्वराचे उपलिंग आहे. त्याचे नाव अंतकेश्वर. मल्लिकार्जुनातून प्रकट झालेले उपलिंग रुद्रेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. ते भृगुकक्षेत स्थित असून उपासकांना सुख देणारे आहे.
महाकाल ज्योतिर्लिंगापासून उत्पन्न झालेले दुग्धेश किंवा दुधनाथ नामक उपलिंग नर्मदेच्या तीरावर आहे. ते समस्त पापांचे निवारण करते. ओंकारेश्वराचे उपलिंग कर्दमेश्वर बिंदू सरोवरात आहे. तेथे उपासकांना मनोवांछित फल प्रदान करते. केदारेश्वराचे उपलिंग भूतेश नावाने ओळखले जाते. ते यमुनेच्या तटावर असून त्याचे दर्शन व पूजन केल्याने महापापे दूर होतात. भीमाशंकराचे उपलिंग भीमेश्वर सह्य पर्वतावर आहे. ते उपासकांना मोठे सामर्थ्य देणारे आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंगातून प्रकट झालेल्या उपलिंगाचे नावही भूतेश्वरच आहे. ते मल्लिका सरस्वतीच्या तीरावर असून त्याच्या दर्शनाने पातके नष्ट होतात. रामेश्वरातून प्रादुर्भूत झालेले उपलिंग गुप्तेश्वर म्हणून प्रख्यात आहे. ते घृष्मेश्वरातून प्रकट झालेल्या उपलिंगाला व्याघ्रेश्वर म्हणतात. ब्राह्मणांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला प्रमुख ज्योतिर्लिंगांच्या उपलिंगाचा परिचय करून दिला आहे. ही उपलिंगे अतिशय प्रसिद्ध आहेत. त्यांच्या दर्शनाने पापे नाहीशी होतात आणि मनोरथ सिद्धीस जातात. अध्याय पहिला समाप्त.